Next is Chhatrapati Shivaji Maharaj वस्तू संग्रहालय, मुंबई.
इसवी सन 1904 साली मुंबईतील काही प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन प्रिन्स ऑफ वेल्सच्या भारत भेटीच्या स्मरणार्थ एक वस्तुसंग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला.
आता 1904ला मुंबईमध्ये काही जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ते एकत्र आले आणि त्यावेळेस प्रिन्स ऑफ वेल्स यांनी भारताला भेट दिली होती आणि त्यामुळं त्यांच्या ज्या भारताच्या भेटीच्या स्मरणार्थ एक वस्तू संग्रहालय उभारण्याचा निर्धार त्या प्रतिष्ठित नागरिकांनी केला.
इसवी सन 1905च्या नोव्हेंबर महिन्यात या संग्रहालयाच्या इमारतीची पायाभरणी झाली आणि संग्रहालयाचे नाव Prince of Wales Museum of Western India असे निश्चित करण्यात आले.
आणि 1905च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जर पाहिलं आपण तर संग्रहालयाच्या इमारतीची काय सुरू झाली? पायाभरणी. आणि त्यानंतर त्या संग्रहालयाला नाव देण्यात आलं Prince of Wales Museum of Western India.
इसवी सन 1998मध्ये संग्रहालयाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय असे ठेवण्यात आले.
आणि या संग्रहालयाचं नाव 1998मध्ये बदलण्यात आलं आणि नवीन नाव जे आहे तेव्हापासून ते आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, जसं की फोटो तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये दिसेल.
संग्रहालयाची वस्तू इंडो-गोथिक शैलीत बांधलेली आहे.
आता या संग्रहालयाची जी वास्तू आहे, अर्थातच इमारत, तर त्याला जी टेक्निक वापरली, शैली, ती आहे इंडो गोथिक.
तिला मुंबई शहरातील पहिल्या प्रतीची सांस्कृतिक वारसा इमारत असा दर्जा देण्यात आलेला आहे.
आणि या वस्तू संग्रहालयाला मुंबई शहरामधील पहिल्या प्रतीची म्हणजे फर्स्ट क्वालिटीज आहे की नाही सांस्कृतिक वारसा इमारत असा दर्जा देण्यात आलेला आहे.
संग्रहालयात कला, पुरातत्व आणि निसर्गाचा इतिहास अशा तीन वर्गात विभागलेल्या सुमारे 50,000 पुरावस्तू संग्रहित केलेल्या आहेत.
आणि कला असेल, पुरातत्व असेल किंवा निसर्गाचा इतिहास असेल तर या तीन वर्गामध्ये विभागलेली 50,000 पेक्षा जास्त पुरातन काळातील ज्या वस्तू आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई येथे संग्रहित केलेले आहेत. त्यानंतर आहे ग्रंथालय आणि अभिलेखागार.
ग्रंथालये ही ज्ञानाची आणि माहितीची भांडारघरे असतात.
आता ज्ञानाची आणि माहितीची भंडारघरे म्हणजे जिथं अतिशय जास्त प्रमाणात ज्ञान आणि माहिती उपलब्ध आहे असं ठिकाण म्हणजे काय? ग्रंथालय.
ग्रंथालयशास्त्राचा व्यवस्थापनशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, शिक्षणशास्त्र यांसारख्या विषयांशी निकटचा संबंध आहे.
आता ग्रंथालयशास्त्र जे लायब्ररी सायन्स म्हणू आपण त्याला, त्याचं रिलेशनशिप, जवळचा निकटचा संबंध कोणाशी आहे? तर पहिला आहे व्यवस्थापनशास्त्र म्हणजे मॅनेजमेंट, त्यानंतर माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि त्यानंतर शिक्षणशास्त्र म्हणजे एज्युकेशनल. ओके, तर या सर्वांशी निकटचा संबंध हा ग्रंथालयशास्त्राचा आहे.
ग्रंथांचे संकलन, त्यांचे पद्धतशीर आयोजन, जतन आणि संवर्धन, माहितीच्या स्रोतांचे प्रसरण अशी महत्त्वाची कामे ग्रंथालयामार्फत पार पाडली जातात.
आता ग्रंथालय म्हणजे फक्त ग्रंथाचं संकलन म्हणजे कलेक्शन करणं एवढंच आहे का त्याचा अर्थ? नाही, तर ग्रंथाचं पद्धतशीर नियोजन असेल, जतन असेल, संवर्धन असेल आणि माहितीच्या स्रोतांचे प्रसारण ही सगळी कामे ग्रंथालयामार्फत केली जातात.
यातील बहुतेक कामे अद्ययावत संगणकीय प्रणालीच्या आधारे केली जातात.
आणि आज जर पाहिलं आपण तर ग्रंथालयाची बरीचशी कामे ही कम्प्युटराईज आहेत, ठीक आहे, संगणकाच्या मदतीनं.
वाचकांना आवश्यकतेनुसार हवे तेव्हा नेमके ग्रंथ उपलब्ध करून देणे या गोष्टीला ग्रंथालय व्यवस्थापनात अत्यंत महत्त्व आहे.
आता जे लायब्ररी मॅनेजमेंट आहे, ग्रंथालय व्यवस्थापन, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं असेल की वाचकाला आवश्यक हवे तेव्हा एक्झॅक्ट त्याला जे ग्रंथ वाचायचं ते तात्काळ उपलब्ध करून देणे हे व्यवस्थापनामध्ये अतिशय महत्त्वाचा पॉईंट असतो.
तक्षशिला विद्यापीठ येथील ग्रंथालय इसवी सन पूर्व सुमारे पाचवे शतक ते इसवी सन पाचवे शतक, मेसोपोटेमियातील असिरियन साम्राज्याचा सम्राट असुरबानिपाल याचे ग्रंथ इसवी सन पूर्व सातवे शतक आणि इजिप्तमधील अलेक्झांड्रिया येथील ग्रंथालय इसवी सन पूर्व चौथे शतक ही जगातील सर्वात प्राचीन ग्रंथालये होती असे समजले जाते.
आता तक्षशिला विद्यापीठ येथील जे ग्रंथ आहे तर इसवी सन पूर्व पाचवे शतक ते इसवी सनाचं पाचवे शतक म्हणजे एकूण किती झाले? 10 शतकं झाले ना. आणि इसवी सन पूर्वीचे 5 आणि इसवी सनानंतरचे 5 असे 10 शतक म्हणजे 1000 वर्षाचा कालावधी जर पाहिला आपण.
5.
त्यानंतर मेसोपोटेमियातील असिरियन साम्राज्याचा जो सम्राट होता ज्याचं नाव आहे असुरबानिपाल, तर याचं ग्रंथालयसुद्धा जर पाहिलं आपण तर इसवी सन पूर्व कधीचं आहे? 7वे शतक. आणि त्यानंतर इजिप्तमधील जे अलेक्झांड्रिया येथील ग्रंथालय आहे ते आहे इसवी सन पूर्व चौथे शतक. तर हे जे 3 ग्रंथालय आता मी सांगितले हे सर्वच्या सर्व जगातील सर्वाधिक प्राचीन ग्रंथालय म्हणून ग्राह्य धरले जातात.
तामिळनाडूतील तंजावर येथील सरस्वती महाल ग्रंथालय हे इसवी सनाच्या 16व्या-17व्या शतकातील नायक राजांच्या काळात बांधले गेले.
आता तामिळनाडूमध्ये जर पाहिलं आपण तर तंजावर येथे एक ग्रंथालय आहे, ते इसवी सनाच्या 16व्या आणि 17व्या शतकातील आहे, 16वे आणि 17वे शतक. तर ग्रंथालयाचं नाव आहे सरस्वती महाल ग्रंथालय. कालावधी सांगितलं मी तुम्हाला 16वे ते 17व्या शतकाच्या मध्ये आणि नायक राजांच्या काळात बांधला गेलेला आहे तो.
इसवी सन 1675मध्ये व्यंकोजीराजे भोसले यांनी तंजावर जिंकून घेतले आणि स्वतःचे स्वतंत्र राज्य स्थापन केले.
आता 1675ची घटना तुम्हाला माहीतच असेल की जे व्यंकोजी राजे भोसले आहे तर यांनी काय केलं, जे तंजावर आहे तामिळनाडूमधलं ते जिंकून घेतलं आणि स्वतः तिथं स्वतःचे असं काय तयार केलं, स्वतंत्र राज्य स्थापन केले.
व्यंकोजीराजे भोसले आणि त्यांच्या वंशजांनी सरस्वती महाल ग्रंथालय अधिकाधिक समृद्ध केले.
आणि जे सरस्वती महाल ग्रंथालय आपण डिस्कस करायलो तंजावरचं, तर याला समृद्ध म्हणजे यामध्ये जास्तीत जास्त पुस्तकांचा समावेश वगैरे जर पाहिला आपण तर व्यंकोजी राजे भोसले आणि त्यांचे जे वंशज आहे तर त्यांनी त्या ग्रंथालयाला समृद्ध केलं, म्हणजे त्याला भरभराटीस आणलं.
त्यामध्ये सरफोजीराजे भोसले यांचा महत्त्वाचा वाटा होता.
आणि त्यातही भोसले घराण्याचे सरफोजी राजे भोसले यांचा वाटा जो आहे तो थोडा जास्त महत्त्वाचा आहे.
त्यांच्या स्मरणार्थ इसवी सन 1918मध्ये या ग्रंथालयाला त्यांचे नाव देण्यात आले.
आणि त्यांच्या स्मरणार्थ 1918पासून जे सरस्वती महाल ग्रंथालय होतं तंजावरचं, त्याचं नाव आता सरफोजी राजे भोसले यांच्या नावानुसार देण्यात आलं.
या ग्रंथालयाच्या संग्रहात सुमारे 49,000 ग्रंथ आहेत.
आणि ग्रंथालयाचं कलेक्शन जर पाहिलं आपण तर नियर अबाउट 49,000 है ना, 49,000 ग्रंथ त्या ग्रंथालयामध्ये संग्रहित केलेले आहेत. नेक्स्ट,
भारतातील अनेक ग्रंथालयांपैकी काही ग्रंथालये विशेष नोंद घेण्यासारखी आहेत.
आता भारतामध्ये तर ग्रंथालय अनेक आहेत, परंतु काही असे ग्रंथालय आहे की ज्याची आपण स्पेशल अशी नोंद घेऊ शकतो, विशेष नोंद.
त्यामध्ये कोलकाता येथील नॅशनल लायब्ररी, दिल्ली येथील Nehru Memorial Museum and Library, Hyderabad येथील स्टेट सेंट्रल लायब्ररी, मुंबई येथील लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी आणि डेव्हिड ससून लायब्ररी इत्यादी ग्रंथालयाचा समावेश होतो.
आता प्रमुख लायब्ररी बघा कोणत्या कोणत्या आहेत. नॅशनल लायब्ररी कोलकाता, त्यानंतर Nehru Memorial Museum and Library Delhi, State Central Library Hyderabad आणि मुंबईमधल्या दोन आहेत. पहिला आहे लायब्ररी ऑफ एशियाटिक सोसायटी आणि दुसरा आहे डेव्हिड ससून लायब्ररी.
अभिलेखागारांचे व्यवस्थापन हे तांत्रिकदृष्ट्या ग्रंथालय व्यवस्थापनाचेच एक अंग असते.
आता ग्रंथालयाशी निगडीत असणारा अभिलेखागार, तर याचंसुद्धा मॅनेजमेंट व्यवस्थापन जे आहे ते टेक्निकली जर पाहिलं आपण तांत्रिकदृष्ट्या तर हे सुद्धा ग्रंथालय व्यवस्थापनाचाच एक भाग आहे.
महत्त्वाच्या नोंदी असलेली कागदपत्रे त्यामध्ये कोणताही बदल न करता सुरक्षित ठेवणे, त्यांची सूची तयार करणे आणि ती हवी तेव्हा उपलब्ध करून देणे ही कामे अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात महत्त्वाची असतात.
आता यामध्ये काय असतं अभिलेखागारमध्ये की महत्त्वाच्या ज्या नोंदी असलेली कागदपत्रे आहे तर त्यामध्ये कोणताही बदल व्हायला नाही पाहिजे, बरोबर आहे का? तर बदल न करता त्याला सुरक्षित ठेवायचं असतं. जसं की आपण काल परवा मी गेलो होतो पहा, शाहू पॅलेसमध्ये, तर तिथंसुद्धा त्यांनी काय केलं आहे की त्या काळातले जे काही अपॉइंटमेंट लेटर वगैरे इंग्रजांनी जे शाहू महाराजांनी दिले होते का, ते सुद्धा तिथं सुरक्षित करून ठेवले आहेत ॲज it is. त्यानंतर त्याची सूची तयार करणे, हवे तेव्हा उपलब्ध करून देणे, तर हे सगळे कामं अभिलेखागाराच्या व्यवस्थापनात महत्त्वाची असतात.
त्यामुळे ही कागदपत्रे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत विश्वासार्ह मानली जातात.
हां, आणि जर निश्चितच कोणत्याही प्रकारचा बदल न करता आहेत तेच डॉक्युमेंट जर असतील तर निश्चितच ते ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत विश्वासाचा पुरावा ग्राह्य धरला जातो.
संगणकीय प्रणालींच्या उपयोगामुळे ग्रंथालय आणि अभिलेखागार यांचे आधुनिक काळातील व्यवस्थापन अपरिहार्यपणे माहिती तंत्रज्ञानाशी जोडले गेले आहे.
आता संगणकीय प्रणाली जी आहे, कम्प्युटराईज टेक्निक, तर याचा वापर खूप वाढला आहे पहा. आणि त्याच्यामुळे निश्चितच ग्रंथालय असो किंवा अभिलेखागार, तर यांचं आधुनिक काळातले जे व्यवस्थापन आहे तर निश्चितच अपरिहार्यपणे म्हणजे न कळत हे कशाशी जोडलं गेलं? इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे माहिती तंत्रज्ञानाशी जोडलं गेलं.
भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार इसवी सन 1891 मध्ये इम्पीरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट या नावाने कोलकाता येथे स्थापन झाले.
आता भारतातील पहिले सरकारी अभिलेखागार तर ते आहे इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट. वर्ष होतं 1891 आणि ठिकाण आहे कोलकाता.
इसवी सन 1911 मध्ये ते दिल्लीमध्ये आणले गेले.
मात्र हे जे इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट आहे, जे की पहिलं सरकारी अभिलेखागार होतं, तर ते इसवी सन 1911मध्ये कोलकाता येथून कुठं स्थलांतरित करण्यात आलं? दिल्ली.
इसवी सन 1998मध्ये भारताचे तत्कालीन राष्ट्रपती के. आर. नारायणन यांनी राष्ट्रीय अभिलेखागार म्हणून ते जनतेसाठी खुले करण्यात आल्याचे जाहीर केले.
1998मध्ये जर पाहिलं आपण तर त्यावेळेसचे तत्कालीन राष्ट्रपती ते होते के. आर. नारायणन. तर यांनी राष्ट्रीय अभिलेखागार म्हणून ते जनतेसाठी खुले केले, जे की कुठं शिफ्ट केलं होतं त्यांनी? दिल्ली येथे इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंट.
ते भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत असलेले एक खाते आहे.
आणि भारत सरकारच्या अंतर्गत जर पाहिलं तर अनेक खाते असतात, त्यामध्ये सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत असणारे एक डिपार्टमेंट आहे ते.
इसवी सन 1748 पासूनची कागदपत्रे इथे क्रमवार लावून ठेवलेली आहेत.
आणि 1748पासून जर पाहिलं तर कागदपत्रे जी आहे क्रमवार म्हणजे इसवी सन वाईज लावून ठेवण्यात आलेली आहे.
त्यामध्ये इंग्रजी, अरबी, हिंदी, फारसी, संस्कृत, उर्दू या भाषा आणि मोडी लिपीतील नोंदीचा समावेश होतो आहे.
आता भाषा जर पाहिलं आपण कागदपत्राच्या तर इंग्रजी आहेत, काही अरबी आहे, हिंदी, फारसी, संस्कृत आणि उर्दू. आणि काही जे रेकॉर्ड आहेत ते मोडी लिपीतले सुद्धा आहेत.
या नोंदींची वर्गवारी सार्वजनिक, प्राच्यविद्याविषयक, हस्तलिखिते आणि खाजगी कागदपत्रे अशा चार प्रकारात केली आहे.
आता जेवढ्या काही नोंदी हे इम्पिरियल रेकॉर्ड डिपार्टमेंटमध्ये आहे, तर त्यांचं क्लासिफिकेशन जर पाहिलं आपण नोंदींची तर वर्गवारी तर हे चार गटामध्ये केलं जातं. पहिला आहे सार्वजनिक, जे की कोणासाठी असेल. त्यानंतर आहे प्राच्यविद्याविषयक, जो की एक्सपर्ट असेल है ना, प्राचीन डॉक्युमेंट्सच्या बाबतीत. हस्तलिखिते म्हणजे जे की हाताने लिहिली आहे. आणि दुसरं आहे खाजगी कागदपत्रे.
त्याखेरीज भारतातील प्रत्येक राज्य शासनाचे स्वतंत्र अभिलेखागार आहे.
आता हे वगळता भारतामध्ये जेवढे काही राज्य शासन आहेत प्रत्येक राज्यामध्ये असणारं, तर या राज्य शासनाचे सुद्धा काय आहे, स्वतंत्र अभिलेखागार आहेत.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या अभिलेखागार संचालनालयाच्या शाखा मुंबई, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद आणि नागपूर येथे आहेत.
आता महाराष्ट्र राज्य शासनाचं जे अभिलेखागार संचालनालय आहे, तर या संचालनालयाच्या अनेक शाखा आहेत, त्या मुंबई, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद आणि नागपूर या शहरात आहेत.
पुणे अभिलेखागारात मराठ्यांच्या इतिहासाशी संबंधित सुमारे 5 कोटी मोडी लिपीतील कागदपत्रे आहेत.
आणि त्यात पुण्यामध्ये जर पाहिलं तर तिथं जे अभिलेखागार आहे तर तिथं मराठ्यांच्या इतिहासासंदर्भात जर पाहिलं आपण तर त्याच्याशी रिलेटेड असणारे किती 5 कोटी कागदपत्रे आहेत. आणि हे कोणत्या लिपीतले आहे, मोडी लिपीतले आहे, आणि त्याला आपण म्हणतो पेशवे दप्तर. त्यानंतर आहे कोश वाङ्मय.
कोश म्हणजे शब्दांचा, विविध माहितीचा वा ज्ञानाचा केलेला पद्धतशीर संग्रह.
आता शब्दांचा, विविध माहितींचा किंवा ज्ञानांचा पद्धतशीर संग्रह, कलेक्शन जर करत असू आपण तर निश्चितच त्याला काय म्हणलं जातं, कोश, एक प्रकारची डिक्शनरी.
विविध ज्ञानाचे विशिष्ट पद्धतीने केलेले संकलन आणि मांडणी म्हणजे कोश.
कोशला आणखीन डिफाईन करायचं असेल तर विविध ज्ञानाचे मात्र संकलन तर करायचं, परंतु विशिष्ट पद्धतीनं आणि विशिष्ट मांडणीनं, तर त्याला म्हणायचं कोश.
उपलब्ध ज्ञानाचे व्यवस्थापन आणि सुलभ रीतीने त्याच्या उपलब्धीची सोय हे त्याचे उद्दिष्ट होय.
आणि उद्दिष्ट जर पाहिलं आपण कोशाचं तर जेवढं काही उपलब्ध ज्ञान आहे तर त्या ज्ञानाचं व्यवस्थापन आणि सुलभ रीतीने ते इतरांना उपलब्ध होण्याची सोय करणे हे त्यामागचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर कोशाची आवश्यकता कशासाठी हे आता आपण समजून घेऊ.
कोशामुळे वाचकांपर्यंत ज्ञान पोचवले जाते, त्याची जिज्ञासा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो.
आता कोश आपण पाहिलं की यामध्ये वाचकापर्यंत जे ज्ञान आहे ते सरळ सरळ या कोशाच्या माध्यमातून पोहोचवलं जातं आणि त्यामुळं त्यांची जी जिज्ञासा आहे ती जिज्ञासा पूर्ण करण्याचा प्रयत्न, वाचकाची जी जिज्ञासा असते तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न हा कशाचा असतो, कोशाद्वारे केला जातो.
एखाद्या मुद्द्याचा सविस्तर उलगडा केला जातो.
कोशामध्ये जर पाहिलं आपण तर एखादा जर मुद्दा असेल तर त्या मुद्द्याचं बरंच डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन असतं, म्हणजे एक सविस्तर असं उलगडा.
वाचकाला त्याचा अभ्यास वाढवण्याची प्रेरणा मिळते.
आणि वाचकालाही कोशामार्फत जर तो अभ्यास करत असेल तर ते लक्षात येतं की आपला अभ्यास आपण जास्त वाढवायला पाहिजे आणि कितीतरी नॉलेजचं एक भंडार म्हणू आपण त्याला कोशाला, ती प्रेरणा त्याला मिळते.
जे अभ्यासक, संशोधक असतात त्यांच्यासाठी ज्ञानाचा पूर्वसंग्रह उपलब्ध करून देऊन त्यात अधिक भर घालण्याची, संशोधन करण्याची गरज कोश निर्माण करतात.
आता कोशामुळे काय होतं माहिती आहे का, की आत्तापर्यंत कोणतं ज्ञान उपलब्ध आहे हे पण माहीत पाहिजे. जसं की आपल्याला संशोधक व्हायचं आहे, पण नेमके शोध किती लागले हे तर माहीत पाहिजे ना आपल्याला, तरच आपल्याला कळेल की नवीन काहीतरी शोध लावायचा आहे. तर तसं अभ्यासक असतील, संशोधक असतील, त्यांना ज्ञानाचा पूर्वसंग्रह उपलब्ध करून दिल्यामुळं काय होतं की त्यांना कळतं की ज्ञान किती अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन भर घालण्याची त्यांना दिशा मिळते, संशोधन करण्याची गरज त्यांना लक्षात येते.
कोशवाङ्मय राष्ट्राच्या सांस्कृतिक अवस्थेचे प्रतीक असून समाजाची बौद्धिक व सांस्कृतिक गरज ज्या ज्या प्रकारची असेल त्या प्रकारच्या कोशवाङ्मयाची निर्मिती त्या त्या समाजात होते.
आता कोश वाङ्मय हे कशाचे प्रतीक आहे असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर राष्ट्राच्या सांस्कृतिक अवस्थेचे, म्हणजे आपल्या देशामध्ये सांस्कृतिक जी दर्जा किती आहे, त्याची अवस्था काय आहे, तर त्याचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून समाजाची बौद्धिक आणि सांस्कृतिक गरज कोणत्या प्रकारची आहे त्यानुसारच कोशवाङ्मयाची काय केली जाते, त्या त्या समाजामध्ये निर्मिती केली जाते.
कोशातील माहितीच्या मांडणीकरिता अचूकपणा, नेमकेपणा, वस्तुनिष्ठता, बांधीवपणा आणि अद्ययावतता या गोष्टी आवश्यक असतात.
आता कोशातील माहितीच्या मांडणीकरता जर पाहिलं आपण तर काही गोष्टी महत्त्वाच्या आहे. म्हणजे कोशामध्ये जेव्हा आपण माहिती जी आहे, जसं की एक विकिपीडिया बघा तुम्ही इंटरनेटवर अवेलेबल आहे, तर विकिपीडियामध्ये कोणी माहिती त्याच्यात रेफरन्स लागतो की तुम्ही जी माहिती लिहिताय, कारण बरेच जण त्याला सर्च करून त्याला फॉलो करणार आहेत, मग ती कशाच्या आधारे लिहिता तुम्ही, आहे की नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काय आला पाहिजे, अचूकपणा, त्याच्यामध्ये चूक नसायला पाहिजे, नेमकेपणा म्हणजे नेमकं काय सांगायचं आहे, एखाद्या शब्दाचा अर्थ आहे समजा, तर तो नेमकाच आला पाहिजे. त्यानंतर वस्तुनिष्ठता म्हणजे ॲक्च्युअल ते शब्द सोडून तुम्ही दुसरी माहिती सांगू नका, त्याचाच उलगडा करा की ॲक्च्युअल तो शब्द कशाशी रिलेटेड आहे. त्यानंतर बांधीवपणा म्हणजे त्याचं अदर कोणत्या गोष्टीशी रिलेशनशिप आहे. आणि नंतर अद्यावतता, अद्यावतता म्हणजे की आज रोजी त्याच्यामध्ये जे मॉडर्न संशोधन आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड झालं पाहिजे. ते सर्व अद्यावतता.
अद्ययावतता राखण्यासाठी ठराविक काळाने कोशांच्या सुधारित आवृत्त्या किंवा पुरवण्या काढाव्या लागतात.
आता अद्ययावतता राखण्यासाठी काय होतं माहिती आहे का, काही विशिष्ट काळ गेला की त्याची सुधारित आवृत्ती तयार होते. सुधारित आवृत्ती म्हणजे कसं, जसं की पहा तुम्ही एखाद्या वेळेस गाईड्स वगैरे येतात, त्याच्यामध्ये समजा दरवर्षी नवीन प्रिंटमध्ये काय करतात ते मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका आणि त्या टाईपचे क्वेश्चन काय करतात, अपडेट करतात. तर याला म्हणे अद्ययावत करणे. तर जसं की काही संशोधन झालं की ते संशोधन ॲड करणं की पुन्हा एकदा त्याची काय तयार झाली, सुधारित आवृत्ती तयार झाली. किंवा कधी कधी काय करतात त्या पुस्तकासोबत आणखी एक छोटं पुस्तक तयार करायचं किंवा हे त्याच्यामध्ये मागच्यामध्ये नव्हतं हे आता आलं, म्हणजे जसं तुम्ही परीक्षेमध्ये पुरवणी जोडता तसं ते ॲडिशनल इन्फॉर्मेशन त्याला म्हणायचं पुरवणी, तर हे सुद्धा काढले जाते.
कोशरचना करताना आकार विल्हे आणि विषयवार अशा दोन पद्धती ढोबळमानाने वापरतात.
आता कोशरचना करण्याच्या ढोबळमानाच्या दोन पद्धती आहेत. एक आकार विल्हेनुसार कोश तयार केले जातात आणि दुसरा आहे विषयवार.
हे करत असताना वाचकाची सोय आणि माहिती शोधण्याची सोय या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात.
आता कोश तयार करत असताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर वाचकाची सोय व्हायला पाहिजे, म्हणजे त्याला जे ॲक्च्युअल शोधायचं आहे ते लवकर शोधलं गेलं पाहिजे. जसं की तुम्ही डिक्शनरी पाहिलं, त्याच्यामध्ये एखादा शब्द तुम्हाला माहिती आहे की बरोबर अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये सगळे शब्द असतात, तर त्या पद्धतीने माहिती शोधण्याची सोय असावी लागते.
कोशाच्या शेवटी सूची दिलेली असेल तर वाचकाची उत्तम सोय होते.
हां, आणि कोशाच्या शेवटी जर पाहिलं आपण तर काही सूची दिली असतात पहा, आणि त्याच्यामुळे वाचकाला काय होते, उत्तम सोय होते. म्हणजे जसं की काही सिम्बॉल किंवा डॉट किंवा स्टार असतील तर त्या स्टारचा नेमका अर्थ काय आहे, तर ते तिथं क्लेरिफिकेशन पाहिजे.
वरील प्रकारची कोशरचना एखादी व्यक्ती किंवा संपादक मंडळ करू शकते.
आता कोशरचना हे एखादी व्यक्ती पण करू शकते किंवा एखादं जे संपादक मंडळ आहे, म्हणजे अनेक जण एकत्र येऊन सुद्धा करू शकतात.
कोशवाङ्मयातील लेखन करत असताना विविध विषयांमधील तज्ज्ञांची गरज भासते.
आणि कोशवाङ्मय जे आहे तर त्याचं लेखन करत असताना निश्चितच जे काही विषय असतील त्या विषयामधले काय लागतील, एक्सपर्ट लोक, ज्यांना आपण तज्ज्ञ लोक म्हणतो, त्यांची गरज भासते. कोशाचे प्रकार पाहू आपण.
कोशांचे सर्वसाधारणपणे चार विभागात वर्गीकरण करता येते.
आता कोशाचे चार विभागामध्ये वर्गीकरण आहे. त्यामध्ये पहिला आहे शब्दकोश, दुसरा आहे विश्वकोश, तिसरा आहे कोश सदृश वाङ्मय आणि चौथा आहे सूची वाङ्मय. अगोदर आपण पाहू शब्दकोश.
यात शब्दांचा संग्रह, शब्दांचा अर्थ, प्रतिशब्द, पर्यायी शब्द, शब्दांची व्युत्पत्ती दिलेली असते.
आता ही वर्ड डिक्शनरी म्हणू आपण एक पद्धतीची, आहे की नाही. त्यामध्ये शब्दांचा संग्रह केलेला असेल, त्यानंतर विविध प्रकारच्या शब्दांचे अर्थ असतील, प्रतिशब्द असेल, त्यानंतर पर्यायी शब्द असेल म्हणजे ऑपोजिट वर्ड असतील किंवा ऑप्शनल जे वर्ड्स आहेत ते असतील, त्यानंतर शब्दांची निर्मिती म्हणजे उत्पत्ती कशी झालेली आहे ते सुद्धा दिलेलं आहे.
शब्दकोशांचे महत्त्वाचे प्रकार म्हणजे सर्वसंग्रहक, विशिष्ट शब्दकोश, परिभाषाकोश, व्युत्पत्तिकोश, समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्दकोश, म्हणी, वाक्प्रचार संग्रह कोश इत्यादी.
आता शब्दकोशाचे पण सुद्धा काही प्रकार पडतात, जसं की सर्व संग्राहक म्हणजे सर्व काही त्याच्यामध्ये कलेक्शन केलेलं असेल. विशिष्ट शब्दकोश म्हणजे काही एक विशिष्ट पॉईंटला घेऊनच तयार केलेला, जसं की वाक्प्रचार असतील, आहे की नाही. परिभाषा कोश असेल ज्याच्यामध्ये डेफिनेशन्स वगैरे असतील प्रत्येक गोष्टीच्या. उत्पत्ती कोश, समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्दकोश, मनी वाक्प्रचार संग्रह कोश असे वेगवेगळ्या प्रकारचे कोश असतात. दुसरा टाईप आहे विश्वकोश.
विश्वकोशाचे दोन भाग पडतात.
आता विश्वकोशाचे दोन भाग आहेत. पहिला आहे सर्व संग्राहक आणि दुसरा आहे विशिष्ट विषयपर कोश.
सर्वसंग्राहक.
उदाहरणार्थ एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, महाराष्ट्रीय ज्ञानकोश, मराठी विश्वकोश इत्यादी.
आता जसं विकिपीडिया आहे तसं माहिती लेखनासंदर्भात काय असतं? एन्सायक्लोपीडिया. तर एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका असेल, महाराष्ट्रीय ज्ञानकोश असेल, मराठी विश्वकोश असेल, तर हे सर्वच्या सर्व सर्व संग्राहक विश्वकोश आहेत. म्हणजे बरेच जण मिळून याला तयार करत असतात. त्यानंतर विशिष्ट विषयपर कोश.
हे एखाद्या विषयाला वाहून घेतलेले कोश असतात.
आणि विशिष्ट विषयपर म्हणजे याला कोणत्या तरी सब्जेक्टला रिलेटेड असणार आहे. जसं की भारतीय संस्कृती कोश जर असेल तर यामध्ये पूर्णपणे कशा समावेश असेल? फक्त संस्कृती रिलेटेड. व्यायाम ज्ञानकोश जर घेतला तर त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे व्यायाम, त्याचे सर्व प्रकार, सगळ्या गोष्टी आल्या त्याशी रिलेटेड. तिसरा प्रकार आहे कोश सदृश वाङ्मय.
यात एखाद्या विषयाची समग्र मांडणी केलेली असते.
आता एखाद्या विषयाची परिपूर्ण अर्थातच समग्र म्हणू आपण त्याला, अशी मांडणी ज्या वाङ्मयात केली असते ते असते कोश सदृश वाङ्मय.
यामध्ये एखाद्या विशिष्ट विषयावर तज्ज्ञांकडून लेख लिहून घेऊन ग्रंथनिर्मिती करतात.
आणि तुम्हाला सांगितलं म्हणजे सब्जेक्ट एक्सपर्ट असतात हे की नाही, ज्यांना आपण विषय तज्ज्ञ म्हणू, तर त्यांच्याकडून विशिष्ट विषयावर लेख लिहून ग्रंथनिर्मिती करणे हे कोश सदृश वाङ्मयात केलं जातं.
उदाहरणार्थ महाराष्ट्र जीवन खंड 1-2, शहर पुणे खंड 1-2, yearbook, Manorama, Times of India.
आणि कोश सदृश वाङ्मयाची उदाहरणं द्यायची असेल तर महाराष्ट्र जीवन खंड असेल 1-2, शहर पुणे खंड 1-2. आता हे खंड म्हणजे त्याचे मोठमोठे पुस्तकं असतात, ते पण पार्ट्समध्ये, part 1, part 2, part 3, त्याला म्हणायचं खंड, आहे की नाही. इयरबुक असेल, जसं की मनोरमा एक इयरबुक आहे, टाइम्स ऑफ इंडिया, हे सुद्धा कोश सदृश वाङ्मयामध्ये येतं, कारण त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर एक्सपर्ट लोक जे आहेत त्याच्यावर लेख वगैरे लिहित असतात. शेवटचा आहे सूची वाङ्मय.
ग्रंथाच्या अखेरीस दिलेली त्या ग्रंथातील व्यक्ती, विषय, स्थळे व ग्रंथ यांची यादी, शब्द यांच्या यादींना सूची म्हणतात.
आता बऱ्याच ग्रंथाच्या अखेरीस जर पाहिलं तुम्ही तर ग्रंथातील व्यक्ती, विषय असतील, जे जे स्थळं वापरले असतील आणि जे ज्या ग्रंथाचं रेफरन्स वापरला असेल तर त्यांची यादी, शब्द हे दिलेलं असतं, कुठून कुठून माहिती सॉर्ट केलेली, कसं काय, त्या सर्व याद्यांना काय म्हणायचं? सूची.
सूची सहसा आकारविल्हे असते.
आता सूची जी आहे, जसं की आपण सुरुवातीला दोन टाईप पाहिले होते, कोणते कोणते? कोश रचना करताना आकारविल्हे आणि विषयवार अशा दोन पद्धती पाहिले होते ना आपण. तर याच्यामध्ये सूची जो आहे तो कसा असते? आकारविल्हे टाईप असते.
ती त्या त्या ग्रंथाच्या वाचनास मदत करणारी असते.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ मराठी नियतकालिकांची दाते यांनी सिद्ध केलेली सूची.
आणि सूची जसं पाहिलं आपण की सहसा आकारविल्हे असतात, तर त्या त्या ग्रंथाच्या वाचनास मदत करणारी ती असतात. जसं की मराठी नियतकालिकांची दाते यांनी सिद्ध केलेली सूची जी आहे तर ही त्यांच्या ग्रंथाच्याच वाचनासाठी मदत, म्हणजे एक विशिष्ट सूची ही विशिष्ट ग्रंथाच्या प्रकाराच्याच वाचनासाठी काय ते कामाची असते.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कोश आणि इतिहास या संदर्भात डिटेलमध्ये डिस्कस करू.